माझं नाव रविंद्र पाटील. मी BBM Katol road exchange इथे कार्यरत आहे आणि काटोल रोड क्षेत्रात येणारा जो काही एरिया आहे तिथे मी फायबरची सेवा बघत असतो.
आता हे काही स्कीम आता काय चालू आहे ऑगस्ट?
ही ऑगस्ट ही 1 रुपया महिनेभराची ऑफर आहे, ज्याला आपण ऑगस्ट आझादी ऑफर म्हणतोय. त्याच्यामध्ये 1 रुपयामध्ये तुम्हाला सिम मिळेल आणि त्याची व्हॅलिडिटी एक महिना राहील, ज्याच्यामध्ये तुम्ही 1 रुपयामध्ये 2 GB data per day, 100 SMS आणि अनलिमिटेड कॉलिंग करू शकता. दुसरा आमचा ऑफर फायबरमध्ये मान्सून ऑफर म्हणून आम्ही देत आहोत सर्वांना. यात 499चा प्लॅन घेतला तुम्ही, 499च्या प्लॅनमध्ये 100 रुपये डिस्काउंट मिळेल 3 महिन्यापर्यंत. शिवाय याच्यामध्ये दुसरा एक अजून एक ऑफर आहे की ज्या महिन्यात तुम्ही कनेक्शन घ्याल त्या महिन्यात तुम्हाला बिलिंग होणार नाही. जसं तुम्ही आज कनेक्शन घेतलं, आज 8 तारीख आहे, 8 तारखेपासून 30 तारखेपर्यंत तुम्हाला बिलिंग होणार नाही. त्याच्यानंतर जे 3 महिने येतील त्याच्यात तुम्हाला 100 रुपये माफ राहील. परत याच्यामध्ये तुम्हाला 449चा पण प्लान आहे, तो पण तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये आमच्या एरिया जो आहे, गोधनी आहे, मानकापूर आहे, फ्रेंड्स कॉलनी, परत इकडे अनंतनगर, गोरेवाडा या एरियात आमचे कनेक्शन चालतात. कोराडी रोड या एरियात आमचे कनेक्शन चालतात. याच्यामध्ये आम्ही इन्स्टॉलेशन फ्री देतो. आमचा जे मॉडेम आहे ती फ्री देतो आम्ही. तर ही ऑफर आमची 31
31 ऑगस्ट पर्यंत.
30 सप्टेंबरपर्यंत आहे. तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा. तर संपर्कासाठी तुम्ही इथे काटोल रोड एक्सचेंजला किंवा माझा नंबर आहे, आम्ही शेअर करू तुम्हाला, 9422808553 इथे कॉन्टॅक्ट माझा नंबर आहे, ते तुम्ही मला सांगू शकता.
नंबर सांगा. म्हणजे तुम्हाला संपर्क बी करू शकतात आणि ऑफिसला व्हिजिट करून.
ऑफिसला व्हिजिट करू शकता किंवा आमचा ऑनलाईन सर्चिंगचा नंबर आहे, ज्याला आम्ही व्हॉट्सअप चॅटबोट म्हणतो, 18004444. या नंबरवर सुद्धा तुम्ही डायरेक्ट तुमच्या व्हॉट्सअपला जाऊन तिथे तुमचा रिक्वेस्ट बुक करू शकता, तिथे माहिती घेऊ शकता.
नेटवर्क कसं चालतंय?
नेटवर्क हे फायबरवर चालते. आमचं जे फायबर आहे हे फायबरवरती चालते, फायबरवर आहे. तुमच्या घरपर्यंत फायबर येईल आणि फायबरची स्पीड पण तुम्हाला अनब्रेकेबल आणि व्यवस्थित राहील.
म्हणजे भारत फायबर.
भारत फायबर आहे हे, भारत फायबरची कनेक्शन.
भारत फायबर आणि एअर फायबर मध्ये काय फरक आहे?
भारत फायबरमध्ये तुमची कनेक्टिव्हिटी डायरेक्ट फायबर केबलच्या थ्रू असते आणि एअर फायबरमध्ये एंटिना असतो. तुमच्या घरी एक एंटिना लागतो आणि आमचं एक प्रेमायसेस असेल, कुठला एक एंटिना असेल, तिथून तिथपर्यंत तो वायरलेसच्या थ्रू कनेक्टिव्हिटी होते.
म्हणजे इतर वायफाय पेक्षा स्वस्त आहे BSNLचा प्लॅन.
हा, इतर वायफाय पेक्षा आमचा फायबरचा प्लान जो आहे, भारत फायबरचा हा जो आहे तो स्वस्त आहे.
अशा प्रकारे आपल्याला फायबर डिपार्टमेंट त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. आणि तुम्हाला खरंच ऑफर जर घ्यायची असेल तर 1 रुपयामध्ये सिम आहे. टेलिकॉम म्हणून 4G network यांनी आता.
Try and test 4G speed म्हणजे हे असं टेस्टसाठी, हे टेस्टसाठी म्हणजे हे केले त्यांनी फक्त 4G.
हा, हे तुम्हाला आम्ही आता जे पॅन इंडिया बेसिसवर BSNL जे 4G सेवा सुरू केलेली आहे, त्याचं सर्वांना माहिती व्हावं, त्यांचे सर्वांना टेस्ट व्हावं, या बेसिसवर आम्ही हा 1 रुपया ऑफर सुरू केलेला आहे.
तर अशा प्रकारे BSNL स्वस्तमध्ये आपल्याला प्लॅन पाहायला मिळतात आणि सर्व भारत देशात आपण जर पाहिलं समजा तर सर्वात स्वस्त BSNL तुम्हाला सेवा मिळेल. आणि इतर कंपनी, तर इतर कंपनीपेक्षा किती पर्सेंट म्हणजे स्वस्त रिचार्ज BSNL अंदाजे?
सर्वात स्वस्त BSNL recharge आहे.
पर्सेंट जर आपण काढला तर अंदाज 20-30% कमी असेल.
हा, असणारच.
या 20%, 25% जर आपण जर वर्षाचा रिचार्ज मारला तर 50% डायरेक्ट म्हणजे आपला फायदा होतोय.
हो, फायदा होतो.
अशा प्रकारे BSNL support करा आणि BSNL सरकारी कंपनी वाचली पाहिजे आणि फायबर जे तुम्ही इतर कंपनीत वापरता त्याच्यापेक्षा तुम्ही जर या BSNL कंपनीचा फायबर वापरला तर तुम्हाला फायदा आहे आणि तुमचे पैसे पण बचत होतील, बरोबर?
बरोबर. आणि तुम्हाला नागपूरमध्ये किंवा कुठे पण फायबरची आवश्यकता असेल तर मी सांगितला जो नंबर आहे, तुम्ही व्हॉट्सअप चॅटबोट 18004444 या नंबरवरती तुम्ही आपली रिक्वेस्ट बुक करू शकता.
मला सांगा, म्हणजे आता नागपूर शहर म्हणा, ग्रामीण भाग म्हणा, यांना जर फायबर सिम वगैरे काय पाहिजे तर यांच्यामध्ये प्रत्येक तालुक्यात डिस्ट्रिक्ट ऑफिस आहे का?
हो, प्रत्येक तालुक्यामध्ये आमचं ऑफिस आहे. डिस्ट्रिक्ट तालुका हेडक्वार्टर्स आहे, तिथे आमची फायबरची सेवा सुरू आहे.
म्हणजे सिम कार्ड कुठल्या पण ऑफिसमध्ये घेऊ शकतो?
हा, कुठल्याही ऑफिसमध्ये घेऊ शकता तुम्ही, कुठल्या ऑफिसमध्ये पण घेऊ शकता. इव्हन आमचे मार्केटिंग एजंट आहेत, आमचे ऑफिसचा स्टाफ आहे, तो सुद्धा प्रत्येक एरियामध्ये प्रत्येक वेगवेगळ्या दिवशी अवेलेबल असतो, त्यांच्याकडून पण तुम्ही घेऊ शकता.
अच्छा, म्हणजे तुमच्या कंपनीसोबत जे प्रायव्हेट बिझनेस पार्टनर
आमचे फ्रँचायझी आहेत, आमचे रिटेलर्स आहेत, त्यांच्याकडे पण आम्ही दिलेले आहे.
अशा प्रकारे आपण पाहतो BSNL स्वस्त प्लॅन आज आपल्याला पाहायला मिळाला आहे. त्याचा खरंच तुम्ही फायदा घ्याल अशी BSNL कडून तुम्हाला आवाहन करण्यात येत आहे. ये BSNL office, Bharat Sanchar Nigam, Katol road. अशा प्रकारे BSNLचा तुम्हाला भारत फायबर मिळेल.